नमस्कार, मी प्रेम मोरे, Thane Vaibhavच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाण्यातील आईस फॅक्टरी परिसरामध्ये आहे. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या बस स्थानकावर जे आहे ठाणेकर नागरिक उभा थांबलेले पाहायला मिळतात. कुठेतरी बस स्टॉप चोरीला गेल्याचा आरोप हे नागरिक करताना पाहायला मिळतात. आपण पाहिलं असेल ठाण्यातील हा महत्वपूर्ण अशा प्रकारचा गोखले रोड आणि त्या गोखले रोडवरील असणारा हा ice factory bus stop हा काल रात्रीपासून जो आहे तो नाहीसा झालेला पाहायला मिळतो. काही प्रवासी आहेत जे बस स्टॉपच्या शोधात या ठिकाणी थांबलेले आहेत, तर बस पकडण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना जे आहे उन्हात थांबावं लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. तुम्ही पाहताय हा टीएमटीचा बस स्टॉप आहे आणि बस स्टॉप नसल्यामुळे या ठिकाणी टीएमटीचे कर्मचारी जे शिट्टी वाजवून बस थांबवण्यासाठी जे आहे ते नागरिकांना मदत करण्यासाठी थांबलेले पाहायला मिळतात. काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा जे आहेत बस स्टॉप नसल्यामुळे मोठी गैरसोय होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. माझ्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेत नेमकं काय प्रकरण आहे हे. सर, काय सांगाल, कधीपासून हा बस स्टॉप गायब झालेला आहे, नेमकं काय प्रकरण आहे हे?
माझे मित्र अभय मिटबंदर यांनी सकाळी मला सांगितलं, प्रकाश अरे आपल्या इथला गोखले रोडचा बसस्टॉप चोरीला गेलाय. गेली 50 वर्ष म्हणजे ST महामंडळापासून हा बसस्टॉप आहे. हे उन्हाळा पावसाळा हिवाळा हे गरिबांचं उभारचं ठिकाण आहे आणि 50 वर्षापासून असलेला बसस्टॉप हा अचानक रातोरात चोरीला जातो कसं काय? यासाठी आम्ही आता नौपाडा पोलिसांना गेलो होतो तक्रार देण्याकरता, पण तिथे जागेवर कोण नव्हतं. त्यासाठी मी आज सकाळी 10:30 वाजता परिवहन सभापती विलास जोशी यांना फोन केला आणि विचारलं की साहेब हा बसस्टॉप असा असा गायब कसा झाला, हा ऑफिशियली काढल्यात का? नाही म्हणलं मला काय माहितीच नाहीये. म्हणलं मला चोरीला गेलाय का? हा म्हणलं चोरीला गेला असेल. तर परिवहनचे सभापती सांगतात की हा बसस्टॉप चोरीला गेला, याचा अर्थ काय होतो? गोखले रोडचा, ज्या गोखले रोडला हा बसस्टॉप आहे, एवढा मोठा बसस्टॉप आहे, रातोरात चोरीला जातो कसा का? रातोरात तिथलं बस झाडं पण चोरीला जातात अचानक. यासाठी नौपाडा पोलीस स्टेशन असेल, इथले कोण जे आयुक्त असतील यांनी तात्काळ लक्ष घालावं. 3 दिवस आम्ही त्यांना देतोय, 3 दिवसात जर यांनी हा बसस्टॉप परत बसवला नाही तर आम्ही इथे तीव्र आंदोलन करू, यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करतोय. आम्ही त्यासाठी नौपाडा पोलीस स्टेशनला केस करण्याकरता पण चाललोय आम्ही ते.
सर, साधारणतः जे आहे अशा प्रकारे ठाण्यामध्ये प्रकार पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर घडताना पाहायला मिळतो.
याचं जास्त दुःख होतं की आम्हाला की हाक्याच्या अंतरावर असलेला हा बसस्टॉप, हा बसस्टॉप आजचा नाही आहे, 50 वर्षापूर्वीचा बसस्टॉप आहे. आईस फॅक्टरीचा बसस्टॉप पण हा ओळखला जातो. हा बसस्टॉप अचानक जातो कसं काय? आणि छोटी वस्तू नाही ती, एवढा मोठा बसस्टॉप आहे, हा कापून नेलेला आहे आणि कापून नेलेला आहे. आणि परिवहनच्या सभापती स्वतः सांगतायत की हा बस चोरीला गेला म्हणून, त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. हा तात्काळ बसस्टॉप बसला पाहिजे, का गरिबांसाठी आहे, सर्वसामान्य लोकांसाठी हा बसस्टॉप आहे. हा मोठ्या फोर व्हीलर गाडीसाठी नाही आहे, बससाठी आहे, बसवाल्यांसाठी आहे. तेव्हा बस हा लगेच लागला पाहिजे.
काय वाटतं, कोणी चोरीला केलेला असेल हा बस स्टॉप आणि काय त्याच्या पाठीमागचं कारण आहे? ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात ह्या परिसरात असतात, त्यांना उन्हाचा सामना करावा लागतोय.
हा बसस्टॉप जर कोणाला त्रासदायक होत असेल तर मागच्या दुकानदारांना होत असेल किंवा मागच्या बिल्डिंगवाले होत असेल, त्यांनी काढला असेल, त्रास होणार कोणाला? त्यासाठी याच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. कोणी नेला, का नेला, हे आता नौपाडा पोलीस स्टेशन बघेल किंवा परिवहन बघेल, पण याची कल्पना परिवहनला पण नाही असे परिवहनचे सभापती म्हणतायत. म्हणजे हा चोरीला गेलाय 100% आहे, पण चोरीला गेला म्हणजे नक्की काय झालंय?
यासोबत बोलण्यासाठी अजून काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे हा बस स्टॉप जो आहे इकडनं नाहीसा झालेला आहे?
बस स्टॉप म्हणजे एक बोलतात ना, एक अदृश्य टाईप ही गोष्ट घडलेली आहे की रोज सकाळी उठलं की काही ना काही नवीन दिसतं आमच्या इथे एरियामध्ये. आता काय तर नवीन बस स्टॉप चोरीची संख्याच वाढलेली आहे. ही ठाण्यातली पहिली गोष्ट नाहीये, याच्या अगोदर ठाण्यात गोष्ट घडलेल्या बस स्टॉप चोरीचं. पण याच्यामुळे यांच्या स्वार्थासाठी प्रवाशांचे किती हाल होतात. उन्हातान्हामध्ये त्यांना भर रस्त्यात उभं राहावं लागते, डोक्यावरती एक छत नाहीये त्यांच्या. याला जिम्मेदार कोण असणार? हे आम्ही एक नागरिक, सामान्य नागरिक म्हणून आम्ही आवाज उठवणार, याच्या विरुद्ध कंप्लेंट पण करणार. त्याच्यानंतर बघूया पुढचं काय प्रोसिजर असेल, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करणार याच्या विरुद्ध.
नक्कीच आमचा बस स्टॉप नेमका चोरला कोणी असा प्रश्न सर्वसामान्य ठाणेकर नागरिक जे आहेत ते करताना पाहायला मिळतात. म्हणजे भला मोठा बस स्टॉप ह्याच ठिकाणी तुम्ही पाहताय, ह्या बस स्टॉपचे जे आहेत बांबू होते आणि ते काल रात्री जे आहेत ते कापून हा बस स्टॉप गायब केल्याचं बोललं जात आहे. आपण पाहतोय या ठिकाणी आता देखील जे आहेत ह्या ट्यूबलाईट तुटलेल्या पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक मीटर जो आहे तो या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो. सध्या ठाण्यातील महत्वपूर्ण असणारा हा आईस फॅक्टरी बस स्टॉप आहे. मोठ्या प्रमाणात हा बस स्टॉप इकडनं गायब झाल्यामुळे जे आहे प्रवाशांची गैरसोय होताना पाहायला मिळते. आपण पाहतोय कशा प्रकारे जे आहे ह्या ठिकाणी हे संपूर्ण बस स्टॉपला असलेला हे मीटर बॉक्स असेल किंवा मग ह्या ठिकाणी असलेले हे पाईपचे होल जे आहे ते पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आता टीएमटी असेल, परिवहन विभाग असेल किंवा स्थानिक नौपाडा पोलीस असेल, कशा प्रकारे हा बस स्टॉप शोधून देतील हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. महत्वपूर्ण अशा प्रकारचा ठाण्यातील सर्वात जुना 50 वर्ष जुना आईस फॅक्टरी बस स्टॉप आणि तुम्ही पाहता या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे बस देखील जे आहे थांबत नाहीये. माणसांना जे आहे नागरिकांना या ठिकाणी हात दाखवून जे आहे ती बस थांबवावी लागते. आपण पाहतोय सध्या परिवहनचा हा बस स्टॉप होता ठाणे टीएमटीचा आणि तो बस स्टॉप नाहीसा झाल्यामुळे जे आहे प्रवाशांना हात दाखवून बस थांबवावी लागते. मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गैरसोय या ठिकाणी होताना पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आता कशा प्रकारे ह्या प्रकरणाकडे स्थानिक पोलीस असतील, परिवहन विभाग असेल लक्ष देतील हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठाण्यामध्ये अशा प्रकारे बस स्टॉप असेल किंवा रातोरात ह्याच परिसरातील झाडं गायब होण्याचा प्रकार असेल हे वाढल्याचं चित्र पाहायला मिळते. त्यामुळे पोलीस प्रशासन याच्यावर काय कारवाई करेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील महत्वपूर्ण असा 50 वर्ष जुना हा आईस फॅक्टरी बस स्टॉप या ठिकाणी नाहीसा झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होताना पाहायला मिळते. या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळे टीएमटीचे चालक देखील जे आहेत ते बस न थांबवताना पाहायला मिळतात. आपण पाहतोय कशा प्रकारे या ठिकाणी असलेला हा बस स्टॉप तोडून उकडून फेकलेला पाहायला मिळतोय. टीएमटीची बस जे आहे ती ह्या ठिकाणी थांबत नाहीये, का तर या ठिकाणी स्टॉप नसल्यामुळे जे आहे बस न थांबवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे नक्कीच आता प्रवाशांकरिता ठाणे परिवहन कशा प्रकारे काय उपाययोजना करेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी पुन्हा प्रकाश पायरे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकी कशा प्रकारे जे आहे नौपाडा पोलीस स्टेशनला ते तक्रार करणार आहेत आणि काय पुढील उपाययोजना असेल.
कोण नाही आले ते? कोण नाही आले ते? ठीक आहे.
पायरे साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे पुढील जे आहे कार्यवाही असणार आहे?
हा 50 वर्षापूर्वीचा सर्वसामान्य गोरगरिबांचा बस स्टॉप आहे हा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हे कोण साधी माणसं आहेत बसमध्ये प्रवास करणारी माणसं, त्यांचाच बस स्टॉप आहे हा. आणि तो बस स्टॉप जर 3 दिवसात लागला नाही, प्रशासन परत लावला नाही, तर आम्ही इथे तीव्र आंदोलन करू, कायदेशीर कारवाई करू, नाहीतर महापालिकेवरती मोर्चा करू, नाही तर इथे आमचं आंदोलन चालेल, ते आम्ही आंदोलन करू बसून.
महत्वपूर्ण असा रस्ता आहे गोखले रोड. या ठिकाणी काही दिवसांपूर्वी झाड चोरल्याचा देखील जो आहे एक सीसीटीव्ही समोर आला होता.
झाड चोरी जातं, बस स्टॉप चोरी जातं, त्याच्या मागे कोण हे ते आमच्यापेक्षा जास्त पत्रकारांना जास्त कळतं आम्हाला, कारण त्यांना ते त्यांच्याकडे तिसरा डोळा असतो व त्यांनी त्याच्यावरती प्रकाश टाकावा अशी आमची इच्छा आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल ठाणेकरांची?
तीव्र आंदोलन इथे आम्ही इथे बस स्टॉप तयार करून बसू इथे आंदोलनाला.
नक्कीच बस स्टॉप तयार करून पुन्हा इथे आंदोलनाला बसू असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता स्थानिक प्रशासन, टीएमटी प्रशासन आणि स्थानिक पोलीस कशा प्रकारे हा बस स्टॉप शोधून ह्या ठिकाणी पुन्हा पुनर्वसित करतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.